श्री साईबाबा पालखी सोहळा समिती व श्री साई वसुंधरा समितीच्या वतीने जातेगाव मुखई इथं वृक्षारोपण संपन्न. श्री साईबाबा पालखी सोहळा समितीचा साई पादुका पालखी रथ शिर्डीकडे मार्गक्रमण करत असताना मौजे बकोरी गावात श्री साई वसुंधरा समिती बकोरीच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करण्यात आले. तर शिरूर तालुक्यातील मौजे जातेगाव मुखई या गावातही पालखीत सहभागी झालेल्या साई भक्तांनी तिथे जाऊन श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणे व श्री साई वसुंधरा समिती बकोरीच्या वतीनं वृक्षारोपण केले. यावेळी प्रथम दीडशे झाड व नंतर साडेतीनशे झाडांची लागवड करण्यात आली. या वृक्षारोपण कार्यक्रमात साई भक्त मोटे, जगताप, इंगळे, जीवन डोंगरे, शिंदे, धुमाळ यांनी पुढाकार घेऊन परिश्रम केले. श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणे व साई वसुंधरा समिती बकोरी यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
काही सरपंच संयोगिताताई पलांडे यांच्या वतीनं, तसेच आमच्या गावातील सर्व सिनियर मंडळी, सर्व जथ्यातील सर्व मंडळी, हा वृक्षप्रेमी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी संस्थान म्हणण्यापेक्षा पायी दिंडी सोहळ्याचे जे काही कार्याध्यक्ष आहेत, सगळ्यांचं ज्याच्यामध्ये योगदान आहे. उदाहरणार्थ कदम साहेब आहेत, मोठे आहेत, आपले जगताप साहेब आहेत, शिंदे आहेत, धुमाळ साहेब आहेत, इंगळे आहेत, जाधव आहेत. तसंच हे काम करत असताना मेन जे कष्टाचं काम असतं ते इतक्या आनंदाने काम करणारे लोक मी पहिल्यांदा पाहिली. ते बोरी गावातील आमचे सर्व लातूरमधले सर्व रहिवासी साई भक्त आहेत.
इंग्लिश इंग्लिश सरांची टीम, इंग्लिश सरांची.
त्यांचंही हा इंगळे सरांची जी टीम आहे त्यांचाही या ठिकाणी मी कौतुक करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी माझ्या गावचे माझे मार्गदर्शक म्हणण्यापेक्षा माझे गुरु आणि आमचे चुलते की ज्यांनी हा जो वाडा तुम्ही पाहिला, सामर्थ्यवान असा जो वाडा आहे, त्याची जी परंपरा आहे ती पुढे चांगली राहावी म्हणून मी गावकऱ्यांना आव्हान केलं, येणाऱ्या पिढीला आपण काय सांगू, काय देऊ इच्छितो, त्यासाठी ते वाड्याचं व्रत हातात घेतलं आणि माझ्या खांद्याला खांदा लावून गुरुजी माझ्याबरोबर राहिले. आज वय वर्ष ब्याऐंशी, तर ब्याऐंशी वर्षी तरुणाला लाजूला असं काम त्या वाड्यामध्ये फवारणीचं काम असू द्या, काटे तोडायचं काम असू द्या किंवा भावकीला गावकीला एकत्र करायचं काम असू द्या, आमचे गुरुजी अविरत काम करतात. तर तुमच्या साई संस्थांच्या किंवा पायी दिंडी सोहळ्याच्या वतीनं मी गुरुजींचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घडून आणला. आणि कदम सरांनी एक आपल्याला आव्हान केले सरमाने साहेब की पुढच्या वर्षी एक हजार झाडे तुमच्या गावामध्ये लावू.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
के राजा की
जय.
निश्चितच
राजा की
जय.
निश्चितच साईबाबा आपल्याला ते सामर्थ्य देईल आणि तुम्ही जे काही शब्द दिलेले आहेत ते पेलवण्याची ताकद आमच्या गावकऱ्यांमध्ये आहे. आणि निश्चित सर्व गाव हे वृक्षमय करून टाकू आणि भैरवनाथाच्या साक्षीने मी तुम्हाला अशी ग्वाही देतो.
हे गाव पाहून अतिशय आनंद झाला. सरदार पलांडे वाड्याने या वाड्यामध्ये राहणारे जे वंशज आहेत हे गुरुजी आणि त्यांच्याबरोबर स त्यांना सहाय्य करणारे अ, पलांडे साहेब, हे स सर्व पाहून एवढे आम्ही आनंदी झालो की आमच्याकडे शब्द नाहीत आज बोलण्यासारखे. आणि या सहकार्यातून ही झाडं अ, जगवण्याची पूर्ण शाश्वती मला मिळते आहे. म्हणूनच त्यामुळे भैरवनाथाच्या साक्षीने आपण यांना एक हजार झाडं लावण्याचा संकल्प करत आहोत आणि तो पूर्ण होईलच अशी साईबाबांचरणी प्रार्थना. ओम साई.
ओम साई.
या ठिकाणी
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा सत्कार घ्यायला तयार नव्हते, पण आमचं एक कर्तव्य म्हणून फुल फुलाची पाकळी, फेटा आणि श्रीफळ गुरुजींना विनंती करतो की आपण अ, सगळ्यांच्या वतीने कार्याध्यक्षांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. फेटा बांधून सत्कार.